घटना घडली त्याला भरपूर वेळ लागला महाराष्ट्रात खरंतर ह्या घटना घडायला नाही पाहिजे आपण बघितलं अख्खा नांदेड हळहळ करतोय नांदेडसह महाराष्ट्र सुद्धा चिमुकलीवर तिचं वय अक्षरशः सहा वर्ष होतं तिला सिगरेटचे अक्षरशः चटके देऊन मारण्यात आलेलं आहे या बलात्काराचा प्रत्येक स्तरातून विरोध होत आहे अशा जर घटना होत असतील नाला तर आमचं पोलीस प्रशासनाला थेट आव्हान आहे की आमच्या जर चिमुकल्या सुरक्षित नसतील तर तुम्ही करत काय आहात आमचा तुम्हाला सकल मराठा समाजातर्फे नम्र हात जोडून आव्हान आहे येणाऱ्या काळात तात्काळ तुम्ही या आरोपीला अटक करा आजच तुम्हाला सांगतो दुसऱ्या गावात त्यांच्या शेजारच्या गावातसुद्धा असा प्रकार घडण्याचा प्रकार झाला असेच जर प्रकार दिवसेंदिवस वाढत असेल तर आम्हाला एक आपल्या मार्फत पुलीस प्रशासनाला विचारायचं आहे खरंच तुम्ही आमच्या सुरक्षिततेची जबाबदारी उचललेली आहे का नसेल तर तुमचे जे कामं आहेत त्यावर आम्हाला शंका होते कारण आज जर महिला सुरक्षित नसतील तर पुलीस प्रशासन आणि एवढं सिस्टम तुमचं काय करते माझा तर गृहमंत्र्याला थेट आरोप आहे की तुम्ही तुमचे सरकार बदलण्या व्यस्त राहत असाल तर आमच्या महिला भगिनी सुरक्षित कोणाच्या भरोशावर राहतील त्यामुळे मी सांगतो या घटनेचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो आणि सकल मराठा समाजातर्फे एक मागणी करतो की लवकरात लवकर या आरोपीला तुम्ही तात्काळ कर अटक करा एवढीच विनंती करतो आणि थांबतो जे जाऊ जयशिव जाऊ मी जिल्हा कार्याध्यक्ष सुमित्रा वडचकर काल रोही पिंपळगाव येथे जे अमानुस कृत्य झालं त्या कृत्याचा जाहीर निषेध म्हणून आम्ही जिजाऊ ब्रिगेड टीम नांदेड कलेक्टर ऑफिसला आलेलो आहोत आणि इथं आम्ही कलेक्टरांना निवेदन दिलेलं आहे निवेदन दिलेलं आहे आणि त्या आरोपीला कठोरातली कठोर शिक्षा व्हावी आणि त्या आरोपीचा शोध लवकरात लवकर घेण्यात यावा ह्यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे कलेक्टर साहेबांनी यावर तत्परता दाखवून वेळीच ॲक्शन घ्यावी आणि प्रशासनाला असे आदेश द्यावे की शाळा शालेय परिसरामध्ये मुलींना अतिशय म्हणजे भीतीचं वातावरण त्या गावामध्ये निर्माण झालेलं आहे काल आम्ही त्या रोही गावला भेट दिलेली आहे घटनास्थळी गेलेलो आहोत त्या मुलीच्या आईचा आर्त टाहो ऐकून आमचं म्हणणं सुन्न झालं वडील तर म्हणजे बिलकुल हे होते निशब्द झालेले होते आणि त्यांचं असं म्हणणं आहे की आमच्या मुली आम्ही शेताकडं कामाला जातो आणि आमच्या मुली घरी राहतात आणि त्या शाळा परिसरामध्ये त्यांना सुरक्षा बिलकुल नाही आणि सुरक्षेसाठी ह्या प्रशासनानं काहीतरी ठोक क म्हणजे कठोर पावलं उचलायला पाहिजे आणि शा शालेय परिसरामध्ये निदान सी सी टी व्ही कॅमेरे तरी किंवा काही पोलीस गार्डची व्यवस्था वगैरे हो असं करायला पाहिजे पोलीस स्टेशनची स्थापनासुद्धा त्यांनी तिथं करायला पाहिजे तरच प्रशासनाला ही आमची विनंती आहे की त्यांनी जर म्हणजे तिथं सु सुरक्षेसाठी काही उपाय जर केले तर फार चांगलं होईल कारण आज खेड्यापाड्यातल्या मुलीसुद्धा अतिशय म्हणजे कसं भीतीच्या वातावरणात आहेत म्हणजे इतकं दडपशाहीचं वातावरण तिथं निर्माण झालेलं आहे की लहान लहान लेकरं असं आम्हाला बघून सुद्धा काल गेल्या गेल्या सगळे एकमेकाला पाहू पाहू धडधड धड धड रडू लागले लेकरं ते अर्थ टाहो पाहून आम्हाला खूप आम्ही निशब्द झालो प्रशासनाला कठोर पावले पा। उचलायलाच पाहिजे नाही उचलली तर आम्ही जिजाऊ ब्रिगेड ॲक्शन घेणार आणि आंदोलनाला आंदोलन करणार आहोत आंदोलनाची वेळ ह्या प्रशासनाला येऊ देऊ नये एवढीच प्रशासनाला विनंती आहे त्यांनी कठोर पावलं उचलावी आणि आरोपीला जास्तीत जास्त लवकरात लवकर आरोपीचा शोध घेऊन फाशीची शिक्षा देऊन उपकृत करावी ही प्रशासनाला आमची कळकळीची विनंती आहे आता विनंती आहे पुन्हा आम्ही जर ठोस पावलं उचलले तर आम्ही आंदोलन करू आमचं आंदोलन तर प्रशासनानं बघितलेलंच आहे त्यात काही तथ्य नाही कालच्या चुमकीवर जे चुटकी देऊन बलात्कारचे सगळे प्रयत्न झाले ही फार घटना निंदनीय आहे आणि मी तुम्हाला सांगतो मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये शासन आहे की नाही असं मला आज खेद वाटते कारण कसं आहे बाहेरच्या देशात गेलं तर शासन शा ते शासन ताबडतोब त्याला इतक्या अहंकार म्हणजे बेकार पद्धतीची शिक्षा देते आपल्या देशामध्ये ही शिक्षा का नाही खरंच महिला सुरक्षा आहे का आपल्या देशामध्ये इंडिया भारतामध्ये हे मला सगळ्यात मोठा प्रश्न पडतो आणि हे जर समजा या चिमुकलीवर जे हे झाला तो आरोपी जर भेटला नाही तर सकल मराठा हे रस्त्यावर उतरणार आणि आम्ही तुम्हाला आव्हान देतो जर समजा तुम्ही हे जर केलं नाही तर पोलीस प्रशासनाला मी सांगतो की आम्हाला हातात कानून घ्यायचा हे वेळ येऊ देऊ नका